नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आज आपण यत्ता आठवी विषय इंग्लिश प्रश्नपत्रिका पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका एकूण पन्नास गुणांसाठी असेल शेवटपर्यंत व्हिडिओ पहा उत्तरासहित स्पष्ट केलेला आहे प्रश्न क्रमांक पहिला डू द फॉलोईंग ॲज इन्स्ट्रक्टेड दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिहायचे आहेत कम्प्लीट द वर्ड्स बाय यूजिंग करेक्ट लेटर्स कॉपी द सेंटेन्स करेक्टली अरेंज द फॉलोइंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर पंचुएट द फॉलोइंग सेंटेन्स कंप्लीट द वर्ड चेन राईट रिलेटेड वर्ड्स विद हॉस्पिटल या सर्व प्रश्नांची उत्तरे लिहून दिलेली आहेत व्यवस्थित वहीमध्ये लिहून सराव करावा पुढील प्रश्न मेक टू वर्ड्स इच मिनिमम थ्री लेटर्स यूजिंग लेटर्स इन द गिवन वर्ड ॲम्प्लिफिकेशन त्यापासून शब्द तयार केलेले आहेत कॅट प्लॅन ॲक्शन बी डू ॲज डायरेक्टेड मेक अ मिनिंगफुल सेंटेन्स बाय यूजिंग द प्रेजिस टू अन मनी वी शूड टेक गुड एज्युकेशन टू अर्न मनी टू फुलफिल अवर बेसिक नीड्स ॲड अ प्रिफिक्स ऑर सफिक्स मेक न्यू वर्ड्स प्रिफिक्स अगोदर लेटर जोडायचे सफिक्स नंतर लेटर जोडायचे आहेत ॲडवंटेज डिसएडवंटेज एक्सप्लेन एक्सप्लेनेशन नेक्स्ट क्वेशन रीड द फॉलोइंग पॅसेज अँड कम्प्लीट द ॲक्टिव्हिटीज आन्सर इन वन वर्ड्स क्वेश्चन दिलेले आहेत वाचन करा आणि उत्तरे पण लिहून दिलेले आहेत पुढील प्रश्न वेअर डीड संत हरिदास लिव वॉट वॉज ही डूईंग वेन तानसेन अँड द एम्पेरियर रिच हिज हार्ट पुढील प्रश्न फ्रेम युअर ऑन सेंटेन्स बाय युझिंग द गिव्हन वर्ड्स फ्रेजेस वंडरफुल वेरी वेल आन्सर्स लिहून दिलेले आहेत मॅच द सेंटेन्स विथ देअर टाईप्स आय ॲम लाँग पास्ट द एज फॉर सिंगिंग बी स्टेटमेंट वंडरफुल एक्स्क्लेमेटरी नो नॉट इवन देन निगेटिव टेक मी टू हिम इम्पेरेटिव पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे राईट फोर फाईव्ह सेंटेन्स अबाउट युअर फेवरेट सिंगर आपला आवडता जो गायक आहे त्यांच्याविषयी चार पाच वाक्ये लिहायची आहेत पुढील प्रश्न रीड द फॉलोइंग पॅसेज अँड टू द ॲक्टिव्हिटीज पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि दिलेल्या ॲक्टिव्हिटी सोडवायच्या आहेत पहिली ॲक्टिव्हिटी ट्रूआर फॉल्स आहे पुढील सर्व प्रश्न उत्तरासहित स्पष्ट केलेले आहेत व्यवस्थित वाचन करून वहीमध्ये सोडवा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा संपूर्ण प्रश्नपत्रिका सोडवून झाली आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद